तर अमेरिकेत वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ल्याप्रमाणेच आता युक्रेननं रशियावरती हल्ला केलाय. रशियातल्या बहुमजली इमारतीमध्ये युक्रेननं ड्रोननं हल्ला केलाय. रशियाच्या सारातोव परिसरामध्ये एका बहुमजली इमारतीवर ड्रोनच्या माध्यमातून हल्ला झालाय. न्यूयॉर्कमधील वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती करण्यात आलेल्या हल्ल्याप्रमाणेच भासणारा हल्ला हा करून युक्रेननं रशियामध्ये खळबळ उडवून दिली आहे. या हल्ल्याची युक्रेनला जबर किंमत मोजावी लागू शकते असा दावा आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. तसेच या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून रशिया युक्रेनवर मोठा हल्ला करू शकतो. दरम्यान युक्रेनने गेल्या आठवडाभरात रशियावरती असाच ड्रोन हल्ला केला होता. त्यावेळी युक्रेननं रशियाच्या दिशेने 45 ड्रोन पाठवले होते, मात्र रशियानं हे सगळे ड्रोन नष्ट करून टाकले होते. आणि या संदर्भात आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर जी आहेत आपल्यासोबत. सर, NDTV मध्ये मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय रशियामध्ये थेट ड्रोन हल्ला, युक्रेननं एक मोठी हिंमत केली असं म्हणायचं का?
नाही, निश्चितच आहे. यातनं युक्रेनचा वाढता आत्मविश्वासही दिसून येतो आणि हे एक अशा पद्धतीचं धाडस आहे की कदाचित येत्या काळामध्ये युक्रेनला त्याची मोठी किंमतही मोजावी लागू शकते. ऑगस्ट महिन्यामध्ये हा साधारणतः तिसरा अशा स्वरूपाचा हल्ला हा रशियावरती झालेला आहे. 6 ऑगस्टला युक्रेनने रशियामध्ये घुसखोरी केलेली होती आणि त्यांचा एक जवळपास 1300 सैनिक हे रशियाचे त्यांनी ताब्यात घेतलेले होते. यापूर्वीही त्यांनी रशियावरती या महिन्यामध्ये अनेक ड्रोन अटॅक्स हे केलेले आहेत. या ठिकाणी एक बाब प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की इतके अत्याधुनिक ड्रोन जे आहेत हे युक्रेनचे ड्रोन्स नाहीयेत, हे बेसिकली त्यांना नॅटोकडनं आणि विशेष म्हणजे अमेरिकेकडनं हे त्यांना पुरवले जात आहेत. त्यामुळे हा जो गेल्या 2 वर्षांपासून चालत असलेला संघर्ष आहे हा जो इतका प्रोलॉंग होतो आहे, हा सारखा म्हणजे हा न मिटताना दिसतो आहे. याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की हा संघर्ष आता रशिया आणि युक्रेन या दोघांमधला संघर्ष राहिलेला नाहीये. हा संघर्ष रशिया आणि नॅटो यांच्यामधला संघर्ष आहे. त्यामुळे नॅटोची पूर्ण ताकद ही युक्रेनच्या बाजूने असल्यामुळे युक्रेनला मोठ्या प्रमाणावरती लष्करी आणि आर्थिक मदत ही नॅटोकडनं विशेष करून अमेरिकेकडनं मिळते आहे. त्यामुळे आता हा या स्वरूपाचा आत्मविश्वास हा युक्रेनचा प्रचंड वाढलाय आणि त्यामुळे ते आता पुन्हा एकदा रशियावरती हल्ले करायला लागले. मात्र याचा परिणाम जो आहे तो येत्या काळामध्ये अत्यंत गंभीर होऊ शकतो, कारण केवळ युक्रेन हा रशियामध्ये घुसखोरी करत नाहीये किंवा रशियाच्या दारापर्यंत पोहोचलेला नाहीये, तर नॅटो ही रशियाच्या दारापर्यंत पोहोचलेली असल्यामुळे असुरक्षित रशिया याचं प्रतिउत्तर मोठ्या प्रमाणावरती देऊ शकतो आणि हे प्रतिउत्तर घातक असू शकतं. यापूर्वीच व्लादिमीर पुतीन यांनी सांगितलेलं आहे की जर आम्हाला अशा स्वरूपाचा धोका निर्माण झाला तर आम्ही अण्वस्त्रांनी त्याचं प्रतिउत्तर देऊ शकतो. त्यामुळे पुढच्या काळामधला हा जो संघर्ष आहे हा आणखीन तीव्र होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाहीये. दुसरीकडे यातनं एक गोष्ट आणखीन निदर्शनाला येते ती अशी आहे की रशियाची पारंपरिक युद्धामधली ताकद जी आहे ती कुठेतरी कमी होताना दिसते आहे. रशियाला आता सैन्य मिळेन असं झालेलं आहे. दुसरं म्हणजे मोठ्या प्रमाणावरती साधारणतः 2000च्या आसपास रशियन सैन्य हे आता युक्रेनच्या ताब्यामध्ये आहे. त्यामुळे एकीकडे युक्रेनचे हल्ले वाढताना तर कुठेतरी रशियाची पिछेहाट होताना पण दिसते आहे. मात्र रशियाकडे फार मोठ्या प्रमाणावरती न्यूक्लिअर वेपन्स आहेत आणि हे न्यूक्लिअर वेपन जर कन्व्हेन्शनल वॉरफेअरमध्ये रशियाची पिछेहाट होत असेल तर न्यूक्लिअरचा ऑप्शन हा रशिया वर्कआउट करू शकतो हे आपल्याला विसरून चालणार नाही.
निश्चितच सर, युक्रेननं रशियाच्या कुर्स्क या भागावरती ताबा मिळवला आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर असं पहिल्यांदाच घडलंय. त्यामुळे आता रशिया कुठेतरी कमकुवत पडतोय असं वाटतंय का तुम्हाला?
ते पारंपरिक युद्ध ज्या वेळेला कोणताही राष्ट्र जेव्हा ते 2 वर्षांपेक्षा जास्त काळ चालतं त्यावेळेला अशा स्वरूपाच्या प्रसंगांना प्रत्येक राष्ट्राला सहन हे करावंच लागतं. कदाचित यापूर्वी युक्रेनने देखील इथं दम तोडला असता, मात्र युक्रेनच्या पाठीशी अख्खं नॅटो आहे आणि अमेरिका आहे, त्यांची मोठ्या प्रमाणावरती ताकद आहे. दुसरं असं आहे की आता अमेरिकेने उघडपणे असं सांगितलेलं आहे की अमेरिकन क्षेपणास्त्र जे आहेत ती आता युक्रेन रशियाच्या विरुद्ध वापरू शकतं. यापूर्वी युक्रेनला अशा प्रकारची परवानगी ही अमेरिकेने दिलेली नव्हती, मात्र बायडनचं रिसेंटली जे स्टेटमेंट आहे त्यानुसार त्यांनी ते अलाउड पण केलेलं आहे. त्यामुळे यातनं तुम्हाला युक्रेनचा जो कॉन्फिडन्स आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलेला हा दिसतो आहे आणि यातनं रशिया जो आहे तो कमालीचा असुरक्षित बनलेला आहे आणि असुरक्षित रशिया जो आहे हा पुन्हा एकदा एखाद्या मोठ्या पर्यायाचा विचार नक्कीच करू शकतो.
निश्चितच सर, आपण पाहतोय खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अलीकडेच युक्रेनचा दौरा केला होता. कुठपर्यंत हे युद्ध सुरू होईल वाटतं आणि इस्रायल आणि लेबनॉनमधील संघर्षाची देखील माहिती तुमच्याकडून घ्यायची आहे. आधी ही बातमी नेमकी काय आहे आपण एक पाहणारच आहोत. आपण पाहतोय लेबनॉनचा खरं तर इस्रायलचा लेबनॉनवरती क्षेपणास्त्र हल्ला बघायला मिळाला होता आणि इस्रायलचा 100 जेटच्या सहाय्यानं हा हल्ला होता. लेबनॉननं देखील हजारो रॉकेट हे इस्रायलवर सोडल्यात, तर दोन्ही देशांनी लष्करी स्थळांना लक्ष्य केल्याचाही दावा केला जातोय. तर इस्रायलचा लेबनॉनवर एक क्षेपणास्त्र हल्ला बघायला मिळतोय. इस्रायलचा 100 जेटच्या सहाय्यानं हा हल्ला देखील पाहायला मिळतोय. आपण पुन्हा एकदा जाऊया तर शैलेंद्र सर आहेत आपल्यासोबत. सर, आपण पाहतोय इस्रायल हमासच्या युद्धात लेबनॉनचं नेमकं काय कनेक्शन आहे आणि का या दोघांमध्ये आता पुन्हा एकदा युद्ध छेडलं गेलंय, काय वाटतंय तुम्हाला?
इस्रायलचा जो शेजारी देश आहे तो लेबनन आहे आणि त्याच्यातला जो दक्षिणेचा भाग आहे ज्याला साऊथ लेबनन असं म्हणतात, यामध्ये हिजबुल्ला नावाचा एक ज्याला आपण अराजकीय किंवा ज्याला आपण राज्याशिवायचा एक दहशतवादी गट, पण दहशतवादी त्याला इस्रायल म्हणतो, परंतु एक गट आहे आणि जो गट ज्याला इराणकडनं फार मोठ्या प्रमाणावरती समर्थन आहे आणि हा जो आहे हा प्रामुख्याने शियापंथीयांचा हा गट आहे आणि हा यापूर्वी देखील इस्रायलवरती हल्ले करत आलेला आहे. आणि आता इराणचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष यांचा शपथविधी होता, त्यावेळेला हमासचा जो सर्वोच्च नेता होता तो त्या शपथविधीला उपस्थित राहण्यासाठी गेलेला होता आणि त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आली. त्या हत्येमागे इस्रायलचा हात असण्याची शक्यता ही व्यक्त केली गेलेली होती. त्यामुळे कुठेतरी आता इस्रायलला अडचणीत आणण्यासाठीचा प्रयत्न हा चालू आहे, त्याचा सूड उगवण्याचा प्रयत्न हा चालू आहे. या बाबतीमध्ये इराणला खूप नामुष्की सहन करावी लागली होती, कारण इराणची राजधानी तेहरानमध्येच ही हत्या झालेली होती आणि त्या हमासच्या सर्वोच्च नेत्याच्या सुरक्षेची पूर्ण जबाबदारी ही इराणकडे होती. मात्र इराण हा इस्रायलवरती प्रत्यक्ष हल्ला करायला तयार नाहीये, पण इराण पुरस्कृत काही संघटना आहेत, जसं हमास देखील इराण पुरस्कृत संघटना आहे, हेजबोल्ला देखील इराण पुरस्कृत संघटना आहे आणि ओमनमधली हुती हा जो गट आहे हा देखील इराण पुरस्कृत आहे. त्यामुळे इराण आता ह्या संघटनांच्या माध्यमातून इस्रायलवरती हल्ला करतो आहे आणि अशाच प्रकारच्या हल्ल्याची एक मोठी शक्यता ही इस्रायलला वाटत होती. म्हणून प्री-एम्प्टिव्ह अटॅकचा अर्थ असा होतो की जर आपल्याला आपल्यावरच्या हल्ल्याची भीती असेल तर तो हल्ला होण्यापूर्वीच आपण शत्रूला पूर्णपणे असहाय्य करून टाकायचं, त्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं. त्यामुळे प्री-एम्प्टिव्ह अटॅकच्या तत्वाअंतर्गत हा अटॅक इस्रायलकडनं केला गेलेला होता. परंतु पहिल्यांदा अशा स्वरूपाने हेजबोल्लावरती हा अटॅक झालेला असल्यामुळे आता जो संघर्ष जो केवळ हमास आणि इस्रायल यांच्यामधला चाललेला होता त्याची व्याप्ती ही येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढणारा दिसणार आहे. याचं जे पूर्ण याचे जे परिणाम आहे ते संपूर्ण आखाताला भोगावे लागू शकतात, कारण लेबनन जी जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट झाली तर निश्चितपणे याची व्याप्ती ही वाढणार आहे आणि याचा भारताला देखील याची काळजी वाढवणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण आखातामधला कोणताही संघर्ष जर चिघळला तर निश्चितपणे भारताला आपला जो तेलाचा अत्यंत मोठा स्रोत म्हणून आखाताकडे आपण पाहतो आणि आपल्या तेलाच्या एकूण गरजेपैकी जवळपास 60% गरज ही आपण आखातामधनं भागवत असतो. दुसरं असं आहे की आपले जवळपास 40 लाखांपेक्षा जास्त भारतीय हे आखातामध्ये स्थायिक झालेले आहेत आणि प्रतिवर्षी ते आपल्याला 30 अब्जांपेक्षा जास्त हा फॉरेन रेमिटन्स पाठवत असतात. त्यामुळे या आपल्या नागरिकांची सुरक्षा हा देखील आपल्या समोरचं मोठं आव्हान आहे. आपल्या तेलाची सुरक्षा हे देखील आपल्या पुढचं मोठं आव्हान आहे. तर भारताची नेहमीच ही इच्छा राहिलेली आहे की असा हा जो संघर्ष आहे आणखीन जास्त चिघळू नये. यापूर्वी आपण जो युक्रेनच्या बाबतीमध्ये आणि पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या बाबतीमध्ये जो उल्लेख केलेला होता त्याविषयी मी असं सांगू इच्छितो की या दौऱ्यादरम्यान भारताने स्पष्टपणे हे सांगितलेलं होतं की भारत रशिया किंवा युक्रेन असा कोणाचे पक्ष घेत नाही, तर भारत शांततेचा पक्ष घेतो आणि रशिया युक्रेन मधला संघर्ष हा शांततेच्या माध्यमातून सोडवला गेला पाहिजे. ही भारताने आपली जी भूमिका आहे ती या ठिकाणी स्पष्ट केलेली होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे झेलेन्स्की जे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहे त्यांनी नुकतंच एका मीडियाला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये असं स्पष्ट केलेलं आहे की जी रशिया आणि युक्रेन मधली शांती चर्चा आहे त्याचा पहिला राऊंड हा झालेला आहे, त्याचा दुसरा राऊंड हा कदाचित भारतामध्ये होऊ शकतो, अशा प्रकारचं देखील सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपली इच्छा आहे की रशिया युक्रेन असेल किंवा हमास आणि इस्रायल मधला किंवा जो इस्रायल आणि लेबनान मधला आता संघर्ष आपल्याला दिसतोय हा लवकरात लवकर चर्चेच्या आणि शांततेच्या माध्यमातून सोडवला जावा. तर कोणताही संघर्ष चिघळणं हे भारताला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या निश्चितपणे संकटात आणणार आहे.
निश्चितच सर, इस्रायल आणि इराणमध्ये खरं तर कुठल्याही क्षणी युद्ध होईल असं सांगितलं जात होतं, त्याचं कारण त्याचं नेमकं काय झालं आणि इराण हिजबुल्लाच्या माध्यमातून युद्ध लढतोय का असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, एक लक्षात घेणं गरजेचं आहे की इराण आणि इस्रायल यांच्यामधलं शत्रुत्व हे पारंपरिक स्वरूपाचं आहे, ते आत्ताचं नाहीये, ते गेल्या अनेक दशकांची पार्श्वभूमी त्या संघर्षाला आहे. पण अलीकडच्या काळामध्ये आपल्याला आखातामधली जी सगळी सामरिक समीकरणं आहेत ती बदलताना दिसत आहेत. आता जे सुन्नी देश आहेत हे प्रामुख्याने इस्रायल बरोबर जुळवून घेताना दिसत आहेत. नुकतंच एक अब्राहम करार जो अमेरिकेच्या पुढाकाराने झाला आणि या करारामध्ये प्रामुख्याने ज्याला वेस्टर्न क्वाड असं म्हटलं जातं, ज्यामध्ये UAE आणि इस्रायल यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न हे अमेरिकेकडनं झाले आणि याच गटामध्ये भारताचा देखील समावेश आहे. आता सौदी अरेबिया असेल, कतार असेल किंवा UAE असेल यासारखे देश जे आहेत ते इस्रायल बरोबर जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र आपल्याला इराण सारखा जो शियाईट देश आहे हा प्रामुख्याने या बाबतीमध्ये अधिक आक्रमक होताना दिसतो आहे. हा एक पद्धतीने इस्लामिक जगताचं नेतृत्व कोणी करायचं या स्वरूपाचा हा संघर्ष असल्यामुळे इराण हा अलीकडच्या काळामध्ये अधिक आक्रमक झालेला आहे. आणि नुकतंच आता इराणमधला हा दुसरा आहे की इराणच्या देखील सर्वोच्च लष्करी नेत्याची हत्या सिरियामध्ये 3 महिन्यांपूर्वी झाली होती आणि त्यामागे देखील इस्रायलचा हात असण्याची शक्यता होती आणि आता हमासच्या नेत्याची तेहरानमध्ये हत्या झालेली आहे. यामुळे इराण हा दुखावला गेलेला आहे, परंतु इराणला प्रत्यक्षपणे इस्रायलवरती हल्ला करता येत नाही, कारण इस्रायल हा न्यूक्लिअर नेशन आहे. त्यामुळे जर इराणने प्रत्यक्ष हल्ला केला तर इस्रायल त्याचं प्रतिउत्तर अण्वस्त्रांनी देऊ शकतो आणि इराणला त्याची मोठी किंमत चुकवावी लागू शकते. दुसरं असं आहे की इराण गेल्या अनेक वर्षांपासून आर्थिक निर्बंधामध्ये आहे. अमेरिका आणि नॅटोनी त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध टाकल्यामुळे इराणला खूप मोठे आर्थिक प्रश्न आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं युद्ध पेलवणं हे इराणसाठी शक्य नाही आजच्या घडीला. त्यामुळे इराण प्रत्यक्ष युद्ध न करता आपण पुरस्कृत संघटनांच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे, ज्याला प्रॉक्सी वॉर असं आपण म्हणतो, अशा प्रकारचं प्रॉक्सी वॉर हा हिजबुल्ला असेल, हमास असेल किंवा हुती असेल यांच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करतो आहे असं आपल्याला दिसून येतं.
निश्चितच सर, त्यामुळे आता हे हल्ले नेमके कधी बंद होत आहेत हेच पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास खूप खूप धन्यवाद, तुम्ही अत्यंत सोप्या आणि साध्या भाषेत आमच्या सगळ्या प्रेक्षकांपर्यंत हे सगळं विश्लेषण केलं त्यासाठी
धन्यवाद.